नमस्कार सर्वांना. तर मग आज आपण बनवूयात मुलांच्या नाश्त्यासाठी मालपोहे. चला मग सुरू करूयात. गव्हाचं पीठ, गूळ, किसलेला गूळ, इलायची पावडर आणि पाणी. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि गूळ मिक्स करून घ्यायचा. आता आपल्या इथं गूळ चांगला मिक्स झालाय. आता आपण याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ टाकायचं, जसे कस्टर्ड पाहिजे आपल्याला तसं. आणि मग ते चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आता याच्यामध्ये ना मी इलायची पावडर टाकलेली आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला, थोडंसं टाकायचं. हे बघा, हे असं आपलं बॅटर तयार झालंय. जास्त पातळ नाही, जास्त जाडही नाही. इथं आपलं चांगलं पॅन तापलंय. आता आता आपल्याला मस्त तेल लावून घेऊ, तेल किंवा तूप लावायचं आणि मग बॅटर आहे ना इथं मिक्स करायचं आणि मग व्यवस्थित टाकायचं. आणि साईडने असं थोडंसं तेल सोडायचं आणि याला लो टू मीडियम गॅसवरती होऊ द्यायचं. तुम्ही पाहू शकता की छान जाळी आली आहे. आता याला आपण पलटी करूया. पुन्हा एकदा साईडने तेल सोडायचं आणि परत झालं इकडनं होऊ द्यायचं. लो टू मीडियम गॅसवर ठेवायचं याला. आपला इकडनं पण व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण सर्व बनवून घेऊया. मग तुम्हाला मी नंतर व्हिडिओ दाखवते. तर अशा प्रकारे आपण हे सर्व करून घेतलेलं आहे. आणि लहान मुलांना शक्यतो हे असं काहीतरी करून खायला घालावे. टोस्ट बटर खायला देण्यापेक्षा हे अतिउत्तम आहे. तर माझा व्हिडिओ इथं संपवते. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.